हे राजे जी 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 राजे जी जी, हे राजे जी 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 राजे जी जी. हे राजे जी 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 राजे जी जी, हे राजे जी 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 राजे जी जी. सटकून टाक ती राख, नव्याने जाग, पेटू दे आग मराठी आता. सटकून टाक ती राख.
सार्वजनिक बांधकाम विभाग सस्नेह निमंत्रण. सिंधुरत्न समृद्ध योजनेअंतर्गत विजयदुर्ग इथं छत्रपती शिवाजी महाराज यांची आरमार सृष्टी उभारणं या कामाचा भूमिपूजन समारंभ. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार श्री रवींद्र चव्हाण, मंत्री, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग जिल्हा. शुभ हस्ते माननीय नामदार श्री दीपक केसरकर, मंत्री, शालेय शिक्षण, मराठी भाषा तथा अध्यक्ष, सिंधुरत्न समृद्ध योजना. प्रमुख अतिथी माननीय श्री नारायण राणे, लोकसभा सदस्य, रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ.
माननीय श्री निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य. माननीय श्री नितेश राणे, विधानसभा सदस्य. माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, विधान परिषद सदस्य. माननीय श्री वैभव नाईक, विधानसभा सदस्य. विशेष उपस्थिती श्री अनिल पाटील, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग तथा उपाध्यक्ष, सिंधुरत्न समृद्ध योजना. श्री प्रमोद जठार, सदस्य, सिंधुरत्न समृद्ध योजना. श्री किरण सामंत, सदस्य, सिंधुरत्न समृद्ध योजना. श्री अजित यशवंतराव, सदस्य, सिंधुरत्न समृद्ध योजना. या सन्माननीय मान्यवरांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न होत आहे. कार्यक्रमाचं स्थळ शासकीय विश्रामगृह, विजयदुर्ग, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आपले विनीत श्री अजय कुमार सर्वगौड, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली. श्री यशवंत बुधावले, सचिव, सिंधुरत्न समृद्ध योजना. श्री श्रीनिवास बासुतकर, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, देवगड. श्री श्री किशन नवपुते, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, देवगड.